Good evening, everyone. So yesterday we had taken small quiz on preposition and its types. So today on the YouTube here we are going to take solution on the yesterday's questions. So yesterday I gave you 15 questions and each question carry 2 marks. चला तर मग पाहूया आज आपण याचं solution. First question is choose the correct preposition. आता इथं आपल्याला एक बरोबर प्रिपोजिशन कोणतं ते निवडायचं आहे. He is sitting dash the chair. So first option is A, E, I, in, B option is on, C is at and D is into. So the correct answer is he is sitting on the chair. Next question. Next question is identify the preposition in the sentence. आता इथं परत प्रिपोजिशन ओळखायचं आहे तुम्हाला वाक्यामध्ये. Here is the sentence, she walked across the road. जर तुम्हाला याच्यामधलं ओळखूच आलं असेल की कोणतं प्रिपोजिशन आहे, कसं शोधायचं ते मी सांगितलं होतं कालच्या क्लासमध्ये. तर मग पाहूया. First option is A option walk, B option is across, C option is road and D option is she. So the correct answer is across. She walked across the road. So the in this sentence preposition is across. Third question, which type of preposition is used in this sentence? Again, here is the sentence, she was born in 2005. आता हा सेंटेन्स दिलेला आहे तुम्हाला आणि प्रिपोजिशन ओळखायचा आहे. It is a very simple sentence and you can recognize it easily. मग तुम्ही याला काय करू शकता, इझिली ओळखू शकता. त्याच्यामध्ये प्रिपोजिशन कोणत्या प्रकारचं आलेलं आहे ते तुम्हाला विचारलं आहे. आता प्रकार पहा, शेवटी काय आलेलं आहे, there is a 2005. 2005 हा काय झाला एका प्रकारचा, it is a time.
एका प्रकारचा टाइम आहे तो. मग त्याच्यामुळं हा जो प्रिपोजिशन आहे हा कोणता होऊ शकतो? चला मग ऑप्शन पाहूया. Option number A, preposition of place. Option number B, preposition of direction. Option number C, preposition of cause. Option number D, preposition of time. So the correct answer is preposition of time, because 2005 came in a time, because it is a time. Next question, fill in the blank. तुम्हाला इथे रिकामी जागा भरायची आहे आणि सेंटेन्स दिलेला आहे, the cat jumped dash the wall. आता पहा मग ऑप्शन्स काय आहेत त्याचे. Across, option number A across, B over, C under and D between. तर याचं उत्तर काय येऊ शकतं विद्यार्थ्यांना? तर याचं उत्तर अक्रॉस तर येणार नाही, over is the correct answer, under पण येणार नाही आणि बिटवीन सुद्धा येणार नाही. So the correct option is the cat jumped over the wall. Next question again, which of the following is a preposition of place? आता याच्यामध्ये तुम्हाला एक टाईप दिलेला आहे प्रिपोजिशनचा, तो आहे प्रिपोजिशन ऑफ प्लेस. आणि तुम्हाला जो खाली ऑप्शन आहे त्या ऑप्शनमधून तुम्हाला प्रिपोजिशन ऑफ प्लेस कोणता आहे ते ओळखायचं आहे. चला तर मग पाहूया. Option number A is under, B is since, C is because of and D is before. तर यापैकी उत्तर असू शकतं आपलं ए अंडर, कारण बी हा काय आहे, सिन्स म्हणल्यावर टायमिंग आला, because of म्हटल्यावर रिझन आलं आणि बिफोर म्हटल्यावरती बिफोर तर येणारच नाही. तर मग नंतर घेऊया next question, which preposition shows direction. आता इथे तुम्हाला प्रिपोजिशन कोणतं शोधायचं आहे, प्रिपोजिशन ऑफ डायरेक्शन शोधायचं आहे. तर डायरेक्शन म्हटल्यावरती तुम्हाला लक्षात येईल, डायरेक्शन म्हणजे मुवमेंट एका प्रकारची आहे की नाही. चला मग पाहू. Option number A is towards, B is under, C is since and D is on. तर याच्यामध्ये उत्तर कोणतं असू शकतं? तर option number A is a correct answer, towards. Towards म्हणजे काय, च्याकडे, एका प्रकारची दिशा दाखवतो हा शब्द. Next question, choose the correct preposition. इथं सेंटेन्स दिलेला आहे तुम्हाला आणि त्या सेंटेन्सनुसार तुम्हाला तिथं काय करायचं आहे, you have to fill correct preposition. So the Sentence is he was punished dash his mistake. आता त्याला मराठीमधून तर तुम्हाला माहीत असेल, मग त्याच्यानुसार OF, पहिला ऑप्शन आहे ऑफ, बी ऑप्शन आहे फॉर, सी ऑप्शन आहे टू अँड डी ऑप्शन आहे ॲट. तर याच्यापैकी जे योग्य ते आहे ते आहे ऑप्शन नंबर बी, फॉर. त्याच्यासाठी, त्याच्या चुकीसाठी, चुकीसाठी म्हटल्यावर इथं काय येऊ शकतो? प्रिपोजिशन फॉर हा येऊ शकतो. चला next question, which of the following is not a preposition? आता खालीलपैकी कोणता प्रिपोजिशन नाही? पहा तुम्ही. आता बाय, बाय हा पहिला ऑप्शन आहे बाय, दुसरा ऑप्शन आहे about, third quickly and fourth into. असे चार ऑप्शन आहेत. तर चार ऑप्शनपैकी पहिलं पाहू, बाय हा प्रिपोजिशन आहे, अबाउट पण प्रिपोजिशन आहे. हा जो क्विकली आहे, हा क्विकली काय आहे? ॲडवर्ब, ॲडवर्ब आहे तो, कारण तो क्रियेला दर्शवतो. So it is a adverb, type of adverb. So the correct option is C, that is not preposition. Next question, which type of preposition is used in the sentence? आता तुम्हाला कोणतं प्रिपोजिशन वापरलेलं आहे वाक्यामध्ये ते ओळखायचे. The sentence is she stood near the door. ती दरवाजाजवळ उभा राहिली, ठीक आहे नाही? तर मग ह्याच्यापैकी पाहू आपण option number A preposition of time, option number B preposition of place, option number C preposition of instrument and option number D is preposition of cause. आता नियर म्हटल्यावरती दरवाजाजवळ एका प्रकारचं ठिकाण आहे. सो ऑप्शन नंबर बी हा करेक्ट आन्सर आहे त्याचा, preposition of place. Next question, choose the correct option. तर परत तुम्हाला एक बरोबर उत्तर कोणतं ते शोधायचं आहे. We travel dash bus. तुम्ही कशाने प्रवास केला, म्हणजे आता ने आले आहे, ने म्हटल्यावरती इथं कोणतं प्रिपोजिशन येऊ शकतं? पहा मराठीमध्ये जर आपण ह्याचं कन्वर्ट केलं याला तर ऑप्शन नंबर ए काय आहे? इन, बी काय आहे? बाय, सी काय आहे? विथ आणि डी काय आहे? इन टू. तर अशा प्रकारे हे ऑप्शन आहेत आणि त्याच्यामधलं करेक्ट तुम्हाला माहितीच असेल. तर आपण बसने जातो, ने म्हटल्यावरती काय येऊ शकतं? प्रिपोजिशन बाय येऊ शकतं. ओके, याचा आन्सर आहे option number B is the correct answer. Next question, which type of preposition is between? आता इथं तुम्हाला बिटवीन हा प्रिपोजिशन दिलेला आहे आणि तो कोणता टाईप आहे तो ओळखायचा आहे. तुम्हाला इथं ऑप्शन दिलेला आहे प्लेस, बी आहे कॉज, सी आहे टाइम आणि डी आहे इन्स्ट्रुमेंट. तर बिटवीन म्हटल्यावरती काय येऊ शकतं?
एखादी जागा येऊ शकते, म्हणजे दोघांमध्ये. So option number A is the correct answer. Place आहे हा एका प्रकारचा. Next question, identify the correct preposition. आता परत इथं फिल इन the blank दिलेला आहे आणि तुम्हाला त्यामध्ये काय करायचं असतं, योग्य ते प्रिपोजिशन ओळखायचं आहे. The train is arriving dash 5 o'clock. आता पहा, शेवटी मी काय म्हटलंय, शेवटी पाहायचे, लक्ष द्यायचं काय दिलेलं आहे तुम्हाला. शेवटी इथं काय दिलेलं आहे, टायमिंग आहे 5 o'clock. जेव्हा टायमिंग असतो तेव्हा ॲट हा वापरला जातो, हे की नाही? ॲट म्हणजे ऑप्शनमध्ये फर्स्ट ऑप्शन ॲट आहे, सेकंड आहे इन, थर्ड आहे ऑन आणि फोर्थ आहे बाय. तर तुम्हाला इथे कळालंच असेल की option number A is the correct answer, at. Next, fill in the blank. परत there is a park dash my house. आता इथं पहा, माय हाऊस म्हटल्यावरती काय आलं इथं, एका प्रकारचं रिलेटिव्ह प्रिपोजिशन म्हणू आपण, आहे की नाही? मग त्यामध्ये काय येऊ शकतं रिलेटिव्ह प्रिपोजिशन म्हटल्यावरती? तिथं रिलेटिव्ह प्रिपोजिशन आहे, पण त्याआधी हाऊस हा काय आहे, एक प्लेस आहे. मग ते प्लेस असल्यावरती कोणतं येऊ शकतं? पहा, option number A beside, option number B is since, option number C is after, option number D is before. So the correct answer is option number A, beside. कारण हा प्लेस आहे, प्लेसच्या साठी एकच इथे शब्द दिलेला आहे, तो आहे beside. Next question, identify the correct preposition. इथं परत तुम्हाला प्रिपोजिशन ओळखायचं आहे. Again here the same question but different sentence. He has been living here dash 2010. आता 2010 म्हटल्यावरती इथं काय येऊ शकतं? It is a type of preposition of time. Preposition of टाइमचा हा प्रकार आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला उदाहरणं दिलेले आहेत, माहिती आहेत तुम्हाला. तर चला मग पाहू आपण options. Option number A for, option number B since, option number C to, option number D at. तर मग ह्याच्यामध्ये एकच उत्तर आहे, तो प्रिपोजिशन ऑफ टाइम कोणता आहे? Option number B is the correct answer, since 2010. 2010 पासून तो तिथे राहत होता. Today is last question is which type of preposition is because of. कोणत्या प्रकारचं प्रिपोजिशन आहे because of? आता because of वाचल्यावर तुमच्या लक्षात आलेलंच असेल, सांगायची काही गरज नाही इथं. पण कारण जेव्हा येतं तेव्हा प्रिपोजिशन ऑफ रिझन किंवा कॉज असतं, तुम्हाला माहिती आहे. मग सगळ्यात पहिले काय करायचं, we have to see the Options. Option number A, preposition of place. Option number B, preposition of reason or cause. Option number C, preposition of direction. And option number D is preposition of time. तर याच्यामध्ये ऑप्शन नंबर बी हे काय आहे? करेक्ट आन्सर आहे, preposition of reason or cause. तर अशा प्रकारे काल आपण टेस्ट घेतलेली होती आणि याचं सोल्युशन आज आपण यूट्यूबवरती पाहिलेलं आहे. Thank you.